चला, पाहुण्यांना धन्यवाद. कुस्ती स्पर्धेला प्रारंभ होऊ द्या. तिथनं जरा बाजूला व्हा. रिप्ले सिस्टीम पासून हेमलता, रवी रवी मॅट प्लीज. कुस्त्या भरपूर आहेत, आम्हाला कुस्ती स्पर्धा सुरू करू द्या. चला बाबा, पहिल्या कुस्तीला प्रारंभ. सत्तर किलो वजनाची ब्रॉन्झ पदकाची लढत गादी आखाडा क्रमांक दोन वर सुरू झालेली आहे.
पण ते आता तिकडे बसलेले आहेत ना, मग ते तिकडे बसलेले इकडे आणायचे नाही असं म्हणतात.
आजच्या पदकासाठी लढणारे खेळाडू, तुमचा वजनगट संपल्याबरोबर लगेच पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. आपण त्वरित विक्टरी स्टँडवर रिपोर्ट करायचा आहे, लक्षात ठेवा.
स्वप्नील भुजबळ, ते विक्टरी स्टँड तयार करून ठेव. ट्रे आणि मेडल सोबत ठेवायचे.
मी आहे ना तुमच्यावर, म्हणजे काय?
सर्व कुस्तीगीर आणि वस्तादांना एक न नम्र सूचना आहे, एका पैलवानासोबत फक्त दोन कोच येतील आणि त्यापैकी फक्त एक कोच कुस्ती दरम्यान कोचिंग करेल व मधल्या जो तीस सेकंदाचा विश्रांती पिरियड आहे त्या पिरियडमध्ये दोन्ही कोच त्यांना मदत करतील, मार्गदर्शन करतील. कृपया सूचनेचे सर्वांनी पालन करावे. आलो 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 आलो.
Hello hello.
टीव्हीच्या शेजारी समोर समोर समोर.
Hello.
चला झिरो पाच स्कोर करा, झिरो पाच चॅलेंज वन. विसल नंतर एक अगोदर आहे.
आहे ना, आहे ना. पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार या कुस्तीच्या आखाड्याजवळ फक्त बारा आपले जिल्हा कुस्तीगीर संघाचे कार्यकर्ते व अधिकारी सदस्य असतील, त्यांच्या व्यतिरिक्त कोणीही
साहेब ऐका ना, मग तुम्ही नावं दिले का नाही आम्हाला? आता सांगताय हा सचिव आहे, ते पदाधिकारी आहे. तुम्ही सांगितलेलेच नावं आम्ही चेक केली. अहो दादा, मी काय म्हटलं?
ताई ताई आमची चूक मॅडम, आमची चूक. पोलीस प्रशासनाच्या आलेल्या सूचनेनुसार आज होणाऱ्या या सायंकाळच्या सत्रासाठी फक्त बारा जणांची टीम आहे जी आखाड्याभोवती असेल, त्याच्या व्यतिरिक्त कोणीही वरती येणार नाही.
Hello hello hello.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज वाढव याचा. Hello hello check, hello hello hello. Kandu final करून ठेवा याचा, फायनल कर ना आवाज याचा. Hello sharp, hello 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 check, hello hello check, hello hello check, hello hello check, hello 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 check, hello hello check.
Hello. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विजेता ठरला विपुल थोरात, पुणे जिल्हा.
आणि उपस्थित झालेले आहेत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब, त्यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
परशुराम, मातीवरची ब्रॉन्झ पदकाची कुस्ती सुरू करा, मग गादीवरची परत होईल.
कुलदीप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये यायचं आहे. माती आकडा क्रमांक दोन वरती सत्तर किलो ब्रांज पदकासाठी लढत होते. विरुद्ध हर्षद फरतडे पुणे निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे. माती आकडा क्रमांक दोन वरती दोन्ही पहलवान उपस्थित राहा.
हो रे बाबा, विजेता कुस्तीगीर बक्षीस वितरणासाठी नाव पुकारल्याबरोबर यायचंय, लक्षात ठेवा पैलवान. आणि आयोजकांनी घालून दिलेलं ट्रॅकसूट ट्रॅकसूट परिधान करून विक्री स्थान जवळ यायचंय.
कुलदीप पाटील कोल्हापूर लालपट्टीमध्ये या.